agabaihochki, agabaihochki, मला ट्रेंडिंगची लागली उचकी. agabaihochki, agabaihochki, मला ट्रेंडिंगची लागली उचकी.
हाय. मी म्हटलं पाऊस नाहीये तोपर्यंत पटकन जाऊन येऊ, भाजी घेऊन येऊ, नाही तर म्हणजे मग नंतर परत अडकायला होईल.
हम्म. हम्म. मी पण जरा कामच करायला ग. अगं माझ्या बहिणीचा नवरा आणि बहीण येत आहेत. तिच्या नवऱ्याला ना अगं ऑन अँड ऑफ काही ना काहीतरी आजार होत आहेत माहितीये. त्या
ड्रेस छान आहे, कुठून आणलास?
हा शिवला होता मी. तर त्याचा आजार पण अगं काही डायग्नोसिसच होत नाहीये. त्यामुळे मग
परवा माहिती आमच्याकडे अगं असंच झालं, सासूबाईंच्या कोणीतरी ओळखीचे आले होते आणि त्यांना फार उत्साह ना, मी भाजी करते मी भाजी करते, तर मीठ जास्त घालून ठेवलं ना त्याच्यात, मग मला ती नंतर वाढवावी लागली. कोण आता यांना सांग. अय्या पर्स पण छान आहे, वा नवी आहे.
नाही अगं जुनी आहे, खूप जुनी आहे. तर त्याचा डायग्नोसिस होत नसल्यामुळे काही.
कुठे निघालीस?
कुठे मी हे इकडेच अगं भाजी जरा.
इकडे कशाला गेलीस भाजी आणायला? इथे नाही जायचं अगं, इथले सगळे भाजीवाले एक नंबरचे महागडे, त्यांच्याकडे चांगली मिळत नाही भाजी. पार्ल्याला जाऊन येऊया का आपण पटकन?
अगं नाही, इथे कोपऱ्यावरच्या त्यावर.
कोपऱ्यावरचा तर एक नंबरचा डॅम्बिस माणूस आहे, त्याच्याकडे तर अजिबात जायचं नसतं भाजी घ्यायला.
नाही पण त्याला मी ना आधी जरा पैसे देऊन.
त्याच्याकडे जास्तीचे पैसे का देऊन ठेवलेस तू? काहीच गरज नाहीये त्याच्याकडे. नाही अगं, तो फसवतो, तो वजनाला मारतो, मी तुला सांगते त्याच्याकडे जात जाऊ नकोस, चांगली भाजी नसते त्याच्याकडे.
तसं नाही, पैसे देऊन ठेवलेत म्हणजे त्याला मी असं सांग.
नाही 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 नाही, तू त्याच्याकडे गेलीसच कशाला मुळात? मी तुला आतापर्यंत अनेकदा सांगितलंय की नाही, मी तुला दाखवते चांगला भाजीवाला कुठे असतो ते, तू त्याच्याकडे जा.
अगं पण मी तुला
काय तू काय, तुला नाही कळत रुजुता, इतकी वर्ष इथे राहतेस तरी तुला कळत नाही चांगली भाजी कुठे मिळते ते.
मी जरा.
नाही नाही, तुला काय थोडं काय नाहीये, तुला थोडं सुद्धा कळत नाहीये. मला कळतं, तू मान्य का करत नाहीस मला तुझ्यापेक्षा जास्त कळतं ते?
अगं
नाही म्हणजे तुला आता जास्त पैसे खर्च करायचे असतील आणि वाईटच भाजी घ्यायची असेल तर त्याला मी काहीच करू शकत नाही. पण आता काय आहे ना की मी आहे तुझ्यापेक्षा थोडीशी जास्त स्ट्रीट स्मार्ट. तू एकदा ते मान्य कर आणि मी सांगेन त्याच्याकडे जाऊन भाजी घेत जा. चांगली भाजी मी तुला छान निवडून भाजी आणून देत जाईन, ती सुद्धा स्वस्तात, ती सुद्धा ताजी.
मला
माझ्याशिवाय जात जाऊ नकोस भाजी आणायला. उद्यापासून गेलीस तर बघ. चल तोंड बंद करते.
रुजुता, अगं पळतीस काय? रुजुता, अगं वेडे, पळतीस का? ए मूर्ख, असं कोण करतं? रुजुता, थांब. पळून काय निघालीस तू? काय झालं? बोल ना, बोलत का नाहीयेस?
नक्की बोलू? ठरलंय तुझं?
हा?
बोलू देणार आहेस मला का स्वतःच बडबड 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 बडबडच करत राहणार आहेस? कधी नव्हे ते गप्प बसलीस ग. देवानी काय सगळी अक्कल फक्त तुला दिलीये मुग्धा? काल मी तुला सांगण्याचा प्रयत्न करत होते की माझे पैसे राहिले त्या भाजीवाल्याला देण्याचे, माझीच उधारे ते पैसे द्यायला चालले होते मी. ते एक वाक्य मला पूर्ण करू दिलं नाहीस तू. मला शहाणपणा शिकवलास आणि वर तुला काय वाटतं, तू एकटीच बोलणार म्हणजे तू भाषण देणार आणि तुझ्या समोर आलेला माणूस त्याचा जन्म तुझं भाषण ऐकण्यासाठी झालाय? स्वतःच बडबड करत राहते. जरा मला काहीतरी बोलायचं होतं महत्वाचं मनातलं, तर त्यावेळेला तू काय केलंस? ड्रेस कुठून आणलायस, पर्स नवीन घेतलीयस का, हे कानातलं कुठलं आहे, अशा फालतू गोष्टी बोलत होतीस तू. जरा मुग्धा दुसऱ्याचं पण ऐक आणि नुसतं ऐकू नकोस, ते मेंदूपर्यंत पोचू देत तर ते समजेल तुला. किंवा तू एक काम कर, उद्यापासून तू तुझ्याच घरात भिंती समोर बोलत जा. हा, भिंतीशी बडबड कर, कारण दुसऱ्यांनी बोलावं अशी तुझी अपेक्षाच नाहीये, हो की नाही? असंच करत राहिलीस ना तर एकही मैत्रीण राहणार नाही तुझ्या आयुष्यात. मैत्रीण काय, कोणी माणूसही येणार नाही तुझ्याजवळ, सगळे असे पळून जातील. म्हणून सांगते ऐक, समोरच्याला बोलू दे. कळतंय का?
अगं बाई होच की.
चालले मी आता.
नाही, नाही, नको, ऐक ना, ऐक ना रुजुता, ऐक ना.
हे असंच कोणीतरी दुसऱ्याचं अजिबात न ऐकणार असेलच ना तुमच्या आयुष्यात, त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा आणि त्यांना सांगा ऐका.
<laughs> आणि आमचे गॅप्स गॅप्सनी येणारे व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघताय आणि पुढच्या व्हिडिओची वाट बघतोय असे कमेंट्स पाठवताय, त्याबद्दल मनापासून आभार. आम्ही पूर्ण प्रयत्न करत असतो पण कधी कधी जमत नाही, त्याबद्दल सॉरी. आणि <laughs> असेच पुढचे एपिसोड बघत राहा. Thank you, bye.
Bye bye.